नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर आपल्याला शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत समध्या सर्व योजनेचे अपडेट आपल्याला भे भेटून जातील. तर शेतकरी बांधवांनो, तर चला पाहूया आजचं पीक विम्याबद्दलचं अपडेट पाहूया. जिल्ह्यातील बहुतांश भागाला यंदाच्या खरीपात पावसाने झोडपून काढले. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनच्या क्षेत्राला मोठा फटका बसला. परिणामी सोयाबीनच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश भागाला यंदाच्या खरीप पावसाने झोडपून काढले. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक असलेले सोयाबीनच्या क्षेत्राला मोठा फटका बसला. परिणामी सोयाबीनच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे. खरीपातील मुख्य नगदी पीक असलेल्या सोयाबीनला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधवही अडचणीत सापडले आहेत. नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्यापोटी किमान सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी सर्व मंडळांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या पावसामुळे शेती आणि शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अतिवृष्टी आणि सततच्या पावसाने आर्थिक कोंडी सापडलेल्या जिल्ह्यातील जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकरी खरीप हंगामात ओढवलेल्या नैसर्गिक आपत्तीदरम्यान विमा कंपनीच्या निकषानुसार झालेल्या नुकसानीच्या पूर्वसूचना नोंदवल्या आहेत. नोंदवल्या नोंदवण्यात आलेल्या एकूण पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना पात्र ठरल्या आहेत. पात्र ठरलेल्या या पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पूर्वसूचनापैकी चार लाख सत्तर हजार बहात्तर सूचना एकट्या सोयाबीन पिकाच्या आहेत. वरील सर्व पात्र पूर्वसूचनांचा आढावा जिल्हास्तरीय समितीत बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. विमा कंपनीने मान्य केलेल्या या सर्व पात्र पूर्वसूचनांचा हेक्टरी रक्कम सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर करण्यात आला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपले शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन शेती निगडीत अपडेटसह. धन्यवाद.